श्री swamisamart, जय जय swamisamart. कसे आहात सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. तर पहा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण असं पाहणार आहोत की ज्यामुळे आपले चांगले दिवस सुरू होतील. पहा, swami नेहमी म्हणतात, घाबरू नको, आत्ता तुझेही चांगले दिवस येण्यास सुरुवात होणार आहे. कोणाला श्रीमंत व्हायचे नाही? असं म्हणतात की महालक्ष्मी माता धनाची देवी आहे. असे म्हणतात की माता लक्ष्मी देवी ज्या घरात वास करते त्या घरात कधीही धन आणि धान्याची कमतरता भासत नाही. जीवनात सदैव सुख शांती नांदते. देवी लक्ष्मी मातेची पूजा करण्याबरोबरच दररोज भगवान विष्णूंची पूजा केल्याने घरात धनसंपत्ती येते. माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांच्या कृपेने धन आणि ऐश्वर वाढीबरोबरच माणसाचा मानसन्मानही वाढतो. अशा लोकांची कीर्ती चारही दिशांना नेहमीच पसरते. ज्योतिषशास्त्रामध्ये असे म्हटले आहे की ज्या व्यक्तीवर माता लक्ष्मीची कृपा असते त्याला जर पैसे मिळवण्याची शक्यता असेल तर त्याला आधीच काही शुभ चिन्हे किंवा संकेत दिसू लागतात. जर तुम्हालाही अशी काही चिन्हे किंवा संकेत दिसले तर समजून जा की तुमच्यासोबत काहीतरी चांगले घडणार आहे. चला या संकेतांना आपण जाणून घेऊया. पहिला संकेत, पहिले लक्षण किंवा संकेत म्हणजे जर तुमच्या घरात अचानक काळ्या मुंग्या दिसल्या, वर्तुळ बनवून त्यांनी काही खायला सुरुवात केली तर समजून घ्या की तुमच्या घरात माता लक्ष्मीचे आगमन होणार आहे आणि तुम्हाला अपार संपत्ती मिळ मिळणार आहे. जर त्यांनी त्यांचे घर आपल्या घरात केले तर मग ते शुभ आहे. हे एक लक्षण आहे की तुमच्या जीवनात बदल होणार आहे. एक बदल जो तुमच्यासाठी फायदेशीर असेल, तुमच्या कुटुंबासाठी शुभ असेल. परंतु याचा अर्थ असा नाही की तुम्ही त्यांना तुमच्या घरी येण्यासाठी आमंत्रित कराल. मुंग्या अशाच अनिश्चित काळासाठी येत राहतात. जेव्हा तुम्हाला स्पष्ट दिसेल किंवा त्यांचे आगमन केवळ जीवनात बदल घडवून येण्यासाठी होत असे असल्याचे समजेल. त्यामुळे त्यांच्या स्वागतासाठी पीठ ओतणे सुरू करा. असे केल्याने तुमच्या देवाला कळेल की तुमच्यापर्यंत त्यांचा संकेत पोहोचलेला आहे. मग मुंग्या आपोआप परत येतील. दुसरा संकेत, जरी पक्ष्यांना आपली घरटी झाडांच्या डालीवर किंवा फांदीवर बनवायला आवडत असली तरी आजच्या काळात जागेअभावी पक्षी घरांच्या खिडक्या, आकाशकंदील इत्यादी ठिकाणीही घरटी बनवतात. असे अनेकदा दिसून येते. अनेक वेळा पक्षी त्यांचे घरटे आपल्या घरी बनवतात किंवा मधमाशा देखील पोळे आपल्या घरी बनवतात. तुम्हाला माहीत आहे का की घरात कोणाचे घरटे असणे किंवा पक्ष्याचे घरटे असणे इत्यादी देखील शुभ संकेत अशुभ संकेत मानले जातात. वास्तुशास्त्रात पक्षी किंवा कीटकांचे घरटे बनवण्याबाबत शुभ किंवा अशुभ चिन्हे सांगितलेले आहेत.
जर तुमच्या घरात एखाद्याने किंवा एखाद्या पक्षाने किंवा एखाद्या किड्याने जर घरटे बनवले असेल तर त्यांचे संकेत तुमच्यासाठी शुभ आहे की अशुभ आहे हे नक्की जाणून घ्या. आता तुमच्या घरात जर पक्ष्याचे घरटे असेल तर ते लक्ष्मी मातेचे आगमनाचे एक संकेत आहे. तिसरा संकेत, सामान्यतः लोकांना घरामध्ये पाल दिसली की लगेचच ती पळवून लावणे सुरू होते. खूप कमी लोकांना हे माहिती आहे की घरात पाल दिसणे शुभ मानले जाते. खास करून जर तुमच्या घरात पाल मंदिराजवळ दिसली तर ते आणखीनच भाग्यवान असेल, कारण ते तुम्हाला चमत्कारिक परिणाम देण्या देतील. मान्यतेनुसार सामान्यतः असे दिसून येते की लोक तिला चांगले मानत नाहीत आणि हकलवून लावतात. पण आम्ही किंवा मी तुम्हाला सांगते की अचानक पाल दिसणे खूप शुभ मानले जाते. जर पाल घराच्या मंदिरात दिसली तर ते अधिक शुभ मानले जाते. हे महालक्ष्मीच्या आगमनाचे एक शुभ लक्षण आहे. असेही म्हटले जाते की जर पाल एखाद्याचा पाठलाग करताना दिसली तर ते घरातील प्रगतीचे लक्षण आहे असं समजून जा. तसंच तुळशीच्या रोपामध्ये पाल दिसणे खूप खूप शुभ मानले जाते. हे अमाप संपत्ती मिळवण्याचे एक शुभ लक्षण आहे. चौथा संकेत, चौथे लक्षण किंवा चौथा संकेत म्हणजे सहसा जेव्हा आपले हातपाय खाजवतात, म्हणजेच हातापायांना खाज येते, तेव्हा आपण त्याकडे दुर्लक्ष करतो. तर घरातील वडीलधारी मंडळी नेहमी सांगतात की हा पायांना खाज येण्यामागे काही शुभ अशुभ चिन्हे दडलेली असतात. तथापि याकडे आपण यावेळी फारसे लक्ष देत नाही. परंतु या विषयाबाबत सामु <clears throat> सामुद्रिक शास्त्र आणि शकूनशास्त्रामध्ये महत्त्वाची माहिती देण्यात आली आहे. या शास्त्रानुसार हातावरील खाज तुम्हाला सांगते की धनलाभ होणार आहे. चला तर आपण जाणून घेऊया कोणता हात खाज येण्यासाठी शुभ आहे. जर कोणाच्या डाव्या हाताला वारंवार खाज येत असेल तर हे शुभ लक्षण आहे आणि याचा अर्थ असा आहे की तुम्हाला लवकरच धनाच्या संबंधित काही चांगली बातमी समजणार आहे. हाताला खाज येणे हे धन लाभाचे लक्षण आहे. हा धनला धनलाभ कोणत्याही माध्यमातून होऊ शकतो. त्यामुळे जेव्हा तुमच्या डाव्या हाताला खाज येते तेव्हा समजून घ्या की चांगले दिन येणार आहेत. पाचवा संकेत, ज्या स्वप जर स्वप्नामध्ये झाडू, घुबड, बासरी, हत्ती, मुंगूस, शंख, नाग, गुलाब, तारे दिसले तर समजून जा की माता लक्ष्मी माता तुमच्यावर खूप आनंदी किंवा प्रसन्न आहे आणि लवकरच तुम्हाला खूप मोठा धनलाभ होणार आहे. सहावा संकेत, असे म्हटले जाते की सकाळी उठल्याबरोबर आणि संध्याकाळी शंखाचा आवाज आला तर ते महालक्ष्मी मातेच्या आगमनाचे एक शुभ लक्षण आहे. सात, जर घराच्या बाहेर गेल्यास तुम्हाला ऊस दिसला तर हे देखील पैसे मिळण्याचे किंवा धनप्राप्तीचे एक शुभ असे लक्षण आहे.
आठ. घुबड हे लक्ष्मी मातेचे वाहन समजले जाते. घुबडाबाबत आपल्या समाजात अनेक प्रकारच्या समजुती प्रचलित आहेत. घुबडाला रात्रीचा राजा असेही म्हटले जाते. शकूनशास्त्रामध्ये घुबड दिस दिसणे अनेक ठिकाणी शुभ आणि अनेक ठिकाणी अशुभ मानले जाते. जसे की तुम्ही प्रवासाला जात असाल आणि वाटेत तुम्हाला घुबड दिसले तर ते धन मिळवण्याचे संकेत देतं असं समजलं जातं. तर घुबड घरी आले तर ते अशुभ मानले जाते. यामुळे घराची प्रगती थांबते. नऊ. जर तुम्ही काही कामासाठी बाहेर जात असाल आणि वाटेत कुत्रा काहीतरी खाताना तुम्हाला दिसत असेल तर तुम्हाला खूप पैसे मिळणार आहेत असे समजावे. माता लक्ष्मी मातेचे लवकरच तुमच्या घरी आगमन होणार आहे, हा एक शुभ संकेत आहे. दहा. जर तुम्हाला सकाळी सकाळी बाहेर पडल्यावर कोणीतरी झाडू मारताना दिसल्यास हा देखील एक शुभ संकेत तुमच्यासाठी ठरू शकतो. आणि लगातार असे दृश्य तुम्हाला रोजच दिसत असेल तर समजून घ्या की तुमच्या आयुष्यात खूप मोठा धनलाभ होणार आहे. तुम्हाला कुठून तरी नक्कीच पैसे मिळणार आहेत. जर तुम्हाला पहाटे कोणीतरी घर झाड घर किंवा अंगण झाडताना दिसले तर हाही एक शुभ संकेत मानला जातो की तुम्ही आता खूप श्रीमंत होणार आहात. स्वप्न पाहणे ही एक सामान्य प्रक्रिया आहे. बरेच लोक स्वप्न पाहतात. विशेषतः लोकांना रात्री जास्त स्वप्ने पडतात. काही स्वप्ने वाईट असतात, काही चांगलीही असतात आणि काही खूप भीतीदायकही असतात, जी जीवनावर महत्त्वपूर्ण प्रभाव पाडतात. तुमची शुभ आणि अशुभ चिन्हे घेऊन येतात. अनेक जणांनी स्वप्नात स्वतःला झाडू मारताना किंवा घर झाडताना, रस्ते झाडताना पाहिले असेल तर हे खूप चांगले लक्षण मानले जाते. हिंदू धर्मात झाडूला विशेष महत्त्व आहे. झाडूचा अनेक शुभ आणि अशुभ चिन्हांशी संबंध आहे. जर तुम्हालाही अशी स्वप्ने दिसली तर हे देखील एक लक्षण आहे की तुम्हाला लवकरच कोणत्या ना कोणत्या मार्गाने पैसे मिळणार आहेत किंवा धनलाभ होणार आहेत. पहा, आजचा व्हिडिओ हा खूप छान आहे आणि ज्यांनी कोणी अजून आपल्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी लवकरच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचंही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ कसा वाटला हे निश्चित कमेंट्समध्ये सांगा. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री swami समर्थ. जय जय swami समर्थ. श्री swami समर्थ महाराज की जय.